वागदरी प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी चाखला नवा पाककृतीचा आस्वाद. वागदरीच्या जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत नवीन पाककृतीचा अवलंब करण्यात आला असून याच पाककृतीचा येथील बालचमूंनी आज आस्वाद घेतला. शालेय पोषण आहार या योजनेअंतर्गत नवीन पाककृतीनुसार पुलाव भात, खीर आणि मोड आलेले धान्य स्प्राऊटचा आस्वाद वागदरीच्या शाळेतील बालचमूंनी घेतला. खीर हा गोड पदार्थ सर्वांना आवडतो. शालेय पोषण आहाराच्या शासकीय परिपत्रकात खीर पदार्थ असल्यामुळे विद्यार्थ्याला खूप आनंद झाला. नवीन पाककृतीप्रमाणे विद्यार्थ्याला पुलाव भात, स्प्राउट्स मध्यान्ह भोजनात यापुढे येथील विद्यार्थ्यांना मिळणार असल्याची माहिती मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी सांगितले. मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी सर्व विद्यार्थ्यांना जेवणापूर्वी हात स्वच्छ धुण्यापासून व्यवस्थित वाढणे आणि जमिनीवर न सांडता जेवण करायला लावले, या सूचना त्या विद्यार्थ्यांना देत होत्या. या प्रसंगी मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे बनसोडे, अनुसया कलशेट्टी, अर्चना गिरी, कविता फड आणि श्री बागवान उपस्थित होते.